ओम साईराम. श्री saibaba संस्थान विश्वस्त व्यवस्था shirdi आयोजित श्री साई रामनवमी उत्सव दोन हजार पंचवीस, वर्ष एकशे चौदावे, दिनांक पाच चार ते दिनांक सात एप्रिल दोन हजार पंचवीस अखेर साजरा होत आहे. रामनवमी उत्सवानिमित्त shirdi मध्ये साईंच्या पालखींची मोठ्या प्रमाणात गर्दी होत असते. पालखी गर्दी गर्दीच्या दृष्टिकोनातून आम्ही पालखी पालखीला येणाऱ्या साई भक्तांचे तसेच इतर येणाऱ्या भक्तांचे निवास व्यवस्थेची अतिरिक्त व्यवस्था केलेली आहे. ज्या भक्तांना रूम मिळत नाही त्या भक्तांसाठी अतिरिक्त मंडप टाकून त्यांची निवास व्यवस्था करण्यात आलेली आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे की ही जी गर्दी आहे, ही गर्दी येते हो होते त्यांना प्रसाद भोजन मिळावं म्हणून सगळ्या भक्तनिवास येथे प्रसाद भोजनाची व्यवस्था करण्यात आलेली आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता या पालखी रामनवमी उत्सवानिमित्त saibaba संस्थांच्या इतिहासातील महत्त्वाची गोष्ट म्हणजे आमचे संस्थांचे मुख्य कार्यकारी अधिकारी श्री गाडीलकर साहेब हे स्वतः समक्ष पालखी धारकांकडे जाऊन त्यांना भेट देऊन त्यांच्या अडचणीबाबत चर्चा करून त्यांच्याबरोबर पायी पदयात्रा पाच किलोमीटर चालून त्यांची चौकशी केलेली आहे आणि त्यांचे निवास व्यवस्थेची पूर्ण पूर्णपणे व्यवस्था त्यांनी केलेली आहे आणि आम्हाला आदेशित केलेलं आहे. त्यामुळे हे इतिहासातील माझ्या मते ही प्रथमच घटना असेल की कार्य स्वतः कार्यकारी अधिकारी यांनी त्या पालखीवाल्यांची दखल घेऊन त्यांची व्यवस्था केली केलेली आहे. तर मी या रामनवमीच्या उत्सवानिमित्त मी सगळ्यांना बाबांच्या चरणी अशी प्रार्थना करतो की सर्वांना उदंड आयुष्य व निरोगी आयुष्य मिळावं असे मी शुभेच्छा देतो व रामनवमीच्या देखील शुभेच्छा देतो. धन्यवाद.